काँग्रेसने विकास केलेला नाही, आता काय विकास करणार, आमदार रमेश आप्पा कराड यांचा काँग्रेसवर आरोप. भातांगळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने बोरी येथे आज सकाळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रचार दरम्यान संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या संवाद सभेला लातूर ग्रामीण विधानसभेचे आमदार रमेश आप्पा कराड हे प्रमुख उपस्थित होते. भातांगळी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार महादेव साळुंखे, भातांगळी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार पांडुरंग अशोक बालवाड व बोरी पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ सिंधुबाई राजेंद्र खुर्दळे यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या संवाद सभेला भातांगळी गटातील सर्व गावातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील असलेल्या समस्या, रस्ते, आरोग्यविषयक प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, व्यायामशाळा, समाज मंदिर, गावातील पाणी प्रश्न, पाणंद रस्ते, शिवरस्ते व अनेक प्रकारच्या समस्यांचा नागरिकांनी या संवाद सभेमध्ये आमदार रमेश आप्पा कराड यांच्याकडे पाढा मांडला. यावेळी सर्व गावकऱ्यांचे व मतदारांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावणार असल्याचे आमदार कराड यांनी आश्वासन दिले. आणि यानंतर लातूर ग्रामीण विधानसभेचे आमदार रमेश आप्पा कराड काय म्हणाले पहा.
नमस्कार, महाराष्ट्र लोकधारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भातांगळी जिल्हा परिषद गट व बोरी पंचायत समिती गणामधून आज बोरी येथे संवाद सभेचं आयोजन केले. या ठिकाणी लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड उपस्थित आहेत. आप्पा, काय सांगाल, एवढ्या मोठ्या संख्येने जनसमूह जमलेला आहे संवाद सभेला, काय सांगाल पहिले प्रतिक्रिया?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज सकाळपासनं गावोगाव संवाद बैठका घेतो आहे आणि त्या संवाद बैठकांच्या माध्यमातून मी गावकऱ्यांशी, शेतकऱ्यांशी, कष्टकऱ्यांशी, माझ्या माता भगिनीशी, माझ्या तरुण भावांशी त्या गावातील, त्या भागातील विकासाच्या संदर्भातली चर्चा करतो आहे. त्यांच्या काही अडचणी जाणून घेतो, त्या गावातील विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि याच्यातून एक निष्पन्न होत आहे, याच्यातून एक स्पष्टपणे असं जाणवत आहे की अतिशय समाधानाचं वातावरण या गावकऱ्यांमध्ये मला दिसत आहे आणि या समाधानामधूनच या जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय हा निश्चित मला वाटतो.
आजच्या सभेमध्ये वेगवेगळ्या गावातून लोक आलेत, वेगवेगळ्या गावाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या संदर्भातून आपण काय विकास कमी करा लवकरात लवकर?
कसं आहे की प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमीचा विषय आहे, आपल्या मंदिरांच्या सभागृहांचा विषय आहे, शेतरस्त्यांचे विषय आहेत, वेगवेगळे विषय आहेत. आणि जे विषय गेले 50 वर्ष ज्यांनी राज्यकारभार केला, ज्यांनी सत्ता भोगली, त्या राज्यकर्त्यांनी, त्या सत्ताकर्त्यांनी कुठल्याही कुठल्याही विकास कामांना किंवा कुठल्याही सामाजिक कामांना, कुठल्याही गावातील कामांना, सार्वजनिक कामांना न्याय न दिल्यामुळं अजूनही ते विकासाचे प्रश्न तसेच प्रलंबित असल्यामुळं त्या प्रश्नांची त्यांना गरज वाटते आणि ते प्रश्न सोडवण्याची त्यांना आशा आहे की बाबा या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हे प्रश्न सुटू शकतात, म्हणून ते माझ्याकडे ती मागणी करतायत आणि आपण 100% ते प्रश्न येणाऱ्या काळामध्ये सोडवणार आहोत.
लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेस फक्त राजकारण, शेतकऱ्यांचं राजकारण करते असं वाटतं का तुम्हाला?
आजपर्यंत काँग्रेसचं राजकारण फक्त ऊसाचं राजकारण त्यांनी केलं. ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची अडवणूक पिळवणूक करण्याचं राजकारण केलं आणि त्या माध्यमातून मतपेटीचं राजकारण केलं. पण आता शेतकरी राजा हुशार झालाय, नवीन माझा तरुण भाऊ हुशार झालाय आणि त्या सगळ्या दबावाला दडपशाला त्यांनी झुगारून देऊन परिवर्तन हे गेल्या विधानसभेमध्ये केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा मोठं परिवर्तन हा शेतकरी आणि हा ग्रामस्थ करणार आहे असं आत्मविश्वास मला स्वतः.
भातांगळी जिल्हा परिषद गटासाठी महादेव सोळंके आणि त्यांच्या सोबतीला जे दोन सहकारी आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आम्ही दिलेले उमेदवार अतिशय कर्तृत्ववान आहेत, होतकरू आहेत, समाजाच्या प्रश्नांची जाण असलेले आहेत, गावाशी नाळ असलेले उमेदवार आहेत आणि गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याची स्वतःमध्ये कुवत असलेले उमेदवार आम्ही दिलेले आहेत. आणि 100% आम्हाला स्वतःला आत्मविश्वास आहे की यांच्या माध्यमातून या परिसराचा, या भागातील गावांचा 100% विकास होईल आणि गावकऱ्यांना न्याय देण्याचं काम ते करतील, म्हणून आम्ही त्यांना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार दिलेले आहे.
भातांगळी गटासाठी येणाऱ्या काळामध्ये विकासाचं विजन काय असणार आहे आणि कशा प्रकारे असणार?
मुळामध्ये गावामध्ये रस्ते, नाली, पाणी, आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा या सगळ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळतात आणि त्या माध्यमातून या गावातील ह्या छोट्या छोट्या ज्या योजना आहेत, त्या छोटे छोटे विकासाची कामं आहेत, ते करण्याचा प्रयत्न आमचा पूर्णपणे राहील आणि त्या माध्यमातून गावाला एक वेगळं रूप देण्याचं काम आमचे सगळे सहकारी करतील असं मला स्वतःला वाटतं.
मतदार राजाला काय आवाहन कराल?
मतदार राजाला एकच आव्हान आहे, आपला विकास करून घ्यायचा असेल आपल्या गावाचा, आपल्या स्वतःचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा, तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. देशामध्ये सरकार भाजपचं आहे, राज्यामध्ये सरकार भाजपचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि योगायोगाने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमचा आमदार सुद्धा भाजपचा आहे, तर जिल्हा परिषदेचं सुद्धा सत्ता केंद्र हे भाजपचं असलं पाहिजे की जेणेकरून आपल्या गावामध्ये त्या विकासाच्या योजना व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचतील आणि पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम आमच्या या सरकारच्या माध्यमातून होईल असं मला स्वतःला वाटतं.
विरोधकांना लास्ट आव्हान काय असेल?
विरोधकांनीच म्हणजे काय त्यांना प्रचार करावा त्यांची त्यांना लक्षात येत नाही आणि त्यांच्यावर बोलावं असं विरोधक मला समोर दिसतच नाही. जर त्यांनी विकास केला असता त्यांना बोलायची गरजच पडली नसती. त्यांनी विकास न केल्यामुळं लोकांनी त्यांना नाकारलंय हे त्यांना अजूनही कळत नाही आणि ते स्वतः नोटाच्या विरोधात निवडून आले हेही ते विसरून जातात.
म्हणजे भाजपचा विजय निश्चित आहे असं वाटतंय का?
100% भारतीय जनता पक्षाचा विजय होणार आहे आणि या जिल्हा परिषदेवर आणि लातूर पंचायत समितीवर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा झेंडा यावेळेस फडकणार आहे असा.